इतर सगळे समुदाय या कार्यक्रम आपलं स्मरण करण्यासाठी हा कार्यक्रम होतोय. त्यामध्ये राज्यात तीन ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. त्यामध्ये नवी मुंबई, नागपूर आणि नांदेड. नागपूरचा कार्यक्रम अधिवेशनाच्या काळात पार पडला आणि नवी मुंबईचा कार्यक्रम हा फेब्रुवारी महिन्यात होऊ घातलेला आहे. परंतु या सगळ्या तिन्ही ठिकाणांमध्ये नांदेडचा जो कार्यक्रम आहे हा अनन्यसाधारण महत्वाचा आहे, कारण नांदेडचं जे स्थान आहे त्या पाच तख्तांपैकी अबचलनगर हुजूर साहेब तख्त हे फार महत्वाचं आहे नांदेडमधलं. त्यामुळं या कार्यक्रमाकडं विशेष लक्ष शासनाचं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अल्पसंख्याक विभाग या समन्वयाने हा कार्यक्रम आयोजित केला जातोय. तो येत्या चोवीस आणि पंचवीस जानेवारीला आपल्या नांदेडमध्ये होतोय. इतर ठिकाणी कार्यक्रम एक दिवसाचा आहे, पण नांदेडला दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्वरूप त्याचं आगळं वेगळं असल्यामुळं या त्याच्या क्षेत्रीय समित्या राज्य स्तरावरच्या, विभाग स्तरावरच्या आणि जिल्हा स्तरावरच्या या शासनाने जी आर काढून तयार केल्यात. त्यामध्ये अशासकीय सदस्यही सर्व समाजाचे यांचा समावेश केलेला आहे आणि त्याचं नियोजन खूप आधीपासून चालू आहे. म्हणजे इलेक्शन असतानाही बॅक मागं आम्ही back to back G planning करत होतो, परंतु आता इलेक्शन झाल्यानंतर फार ॲग्रेसिव्हली या आपल्याला सात दिवसात अनेक गोष्टी करायच्या आहेत. आता कार्यक्रमासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे.